व्यवस्थेच्या छाताडावर माझ्या अस्तित्वाच्या खुणा कोरून जाईल मी. तू समजू नकोस हा शब्दांचा शेवट आहे माझ्या. नव्या युगाच्या लढ्याचा एल्गार लिहून जाईल मी. मी शोषित पीडित माणसांच्या वेदना लिहितो मी. शोषित पीडित माणसांच्या वेदना लिहितो मी. काळजात बुद्ध आहे म्हणून युद्ध टाळतो मी.
वा वा वा.
तू समजू नकोस निशस्त्र आहे मित्रा मी. तू समजू नकोस निशस्त्र आहे मित्रा मी. लेखणीत माझ्या आंबेडकर ठेवतो मी.
वा वा वा.
तर हा बाबासाहेब आहे तो आम्हाला आमच्या कोणी सांगितला नाही, तो आमच्या रक्तातच आलेला आहे. आमच्या बापाने आमच्या खांद्यावर, त्याच्या खांद्यावर आम्हाला उभं केल्याने बाबासाहेब दाखवलेला आहे. आम्हाला कोणी बाबासाहेब असा येऊन सांगितलेला नाही. आमचा बाबासाहेब आम्हाला आमच्या बापाने दाखवलेला आहे. तो त्याच्या खांद्यावर उभा करून दाखवलेला आहे की हा बघ बाबासाहेब. माझा बाप मला नेहमी म्हणायचा की मला विसरला तरी चालेल, पण बाबासाहेबांना कधी विसरू नको. माझ्या बापाचा शब्द आहे ना, मी माझ्या काळजावर कोरून ठेवलेला आहे. तर त्याच अनुषंगाने कविता सादर करतो की मी जन्माला येण्याआधीच तुझी ओळख झाली होती भीमा. मी जन्माला येण्याआधीच तुझी ओळख झाली होती भीमा. मी पोटात असताना माय मोर्चात सामील झाली होती भीमा.
वा वा वा.
गर्भारपणाच्या वेदना सहन करत माय जयभीम म्हणत होती. गर्भारपणाच्या वेदना सहन करत माय जयभीम म्हणत होती आणि तिथेच बा भीमा मला तुझी पहिली भेट झाली होती.
वा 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 वा, क्या बात है.
तसा बापही माझा कट्टर पॅन्थरच. तसा बापही माझा कट्टर पॅन्थरच. लाचारी त्याच्या रक्तात नव्हती आणि त्यानेच तर बा भीमा तुझी चळवळ मला त्याच्या खांद्यावर उभी करून दाखवली होती.
वा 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 वा.
माय बापाला तुझ्या चळवळीशिवाय काहीच नव्हतं. माय बापाला तुझ्या चळवळीशिवाय काहीच नव्हतं आणि चळवळच त्यांनी मला वारशात दिली होती. आता तुझी चळवळ घेऊन मी लढतो आहे आणि माझी गरोदर बायको घेऊन मोर्चात सामील होतो आहे.
क्या बात है. वा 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 वा.
आता तुझी चळवळ घेऊन मी लढतो आहे, माझी गरोदर बायको घेऊन मोर्चात सामील होतो आहे. उद्या येणारी माझी पिढी तुझ्या चळवळीसाठी अशीच लढत राहील, अशीच लढत राहील, अशीच लढत राहील. जय हिंद.